हो.
अध्यक्ष महोदय, धन्यवाद. शिवरायांच्या हिंदवी स्वराज्य स्थापन करण्यामागील प्रेरणा असणाऱ्या माता जिजाऊ, स्वातंत्र्याची चेतना देणाऱ्या राणी लक्ष्मीबाई आणि स्त्री शिक्षणासाठी झटणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या सर्व महामातांना, त्यांच्या कार्याला प्रथम मी वंदन करते. उद्या 8 मार्च महिला दिन निमित्ताने जगभर महिलांना चांगले जीवन जगण्यासाठी, चांगली कामं करण्यासाठी अनेक महिलांना शुभेच्छांचा वर्षाव उद्याला होणार आहे. वर्षभरातून फक्त एकच दिवस तिला शुभेच्छा द्याव्यात का? बैलपोळासारखा एकच दिवस तिचं कौतुक करावं का? खरं तर स्त्री म्हणून ज्याला ज्याला स्त्री आई म्हणून कळली तो जिजाऊंचा शिवबा झाला आणि ज्याला स्त्री बहीण म्हणून कळाली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला. ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळाली तो राधेचा श्याम झाला आणि ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळाली तो सीतेचा राम झाला. माझे गुरुजन वर्ग, माझे उपस्थित सर्व बंधू आणि उपस्थित महिला भगिनी आणि राज्यभरातून आमचे भाषण ऐकणाऱ्या महिला दिनांच्या दिवशी अनेक घरांमध्ये महिलेला पूर्णपणे आराम दिला जातो असे अनेक उदाहरणं आहेत.
बोला.
त्या ठिकाणी पुरुष वर्ग सर्वच्या सर्व कामं करायला महिलेला अगदी आरामाने बसून देणार, आरामाने तिला जेवण करणार, सर्व तिची सेवा करणार, म्हणून तो विषय काढला. धन्यवाद.
तुम्ही बोलत राहा,
उपस्थित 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 माझ्या बंधूंनो आणि उपस्थित माझ्या महिला भगिनी आणि राज्यभरातून आमचे भाषण ऐकणाऱ्या सर्व माता भगिनी आणि आमच्या लाडक्या लेकींनो आणि उद्याच्या सर्वांना उद्याच्या महिला दिनाच्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा.
डिस्टर्ब करू नका त्यांना.
नारी
आमदार श्वेता महाले,
ना अहो आहे ना, अजून बोलते ना, बोलायचं बाकी आहे अजून.
बोला बोला, कंटिन्यू करा.
आताची सुरुवात होते, आताची सुरुवात होते.
बोला बोला बोला, बसा तुम्ही, बोलू द्या त्यांना. बोला बोला,
हा.
बोलू द्या, बोलू द्या, बसा बसा. सगळ्या महिलांना बोलू द्यायचंय.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, आम्ही नवीन आहोत हो.
बोला.
थोडंसं जरा कंटिन्यू बोलू द्या.
नारी हीच शक्ती आहे नराची, नारी हीच शक्ती आहे नराची, नारी हीच शोभा आहे घराची. स्त्री व पुरुष ही संसार रथाची दोन चाके आहेत. स्त्रियांना पुरुषांच्या सावलीत उभे राहावे लागते. आज स्त्रियांचा गौरव केला जातो, आज स्त्रियांचा गौरव केला जातो हे जरी खरे असले तरी पण सत्य मात्र वेगळेच आहे. स्त्री जन्मा तुझी कहाणी, हृदयी अमृत नैनी पाणी. स्त्री जन्मा तुझी कहाणी, हृदयी अमृत नैनी पाणी. अशा या उक्तीप्रमाणे आजची परिस्थिती महिलांची आहे. सावित्रीबाई फुले नेहमी म्हणत, सावित्रीबाई फुले नेहमी म्हणत, एक स्त्री साक्षर, एक स्त्री साक्षर तर संपूर्ण कुटुंब साक्षर होतंय. महिलांसाठी शिक्षणाचे दरवाजे खुले करून आणि आपण सर्वजणी या जगाच्या पाठीवर सर्व क्षेत्रातून, सर्व विभागातून, सर्व घटकांमधून पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून पुरुषांच्या बरोबरीने उभे आहोत, ते केवळ फक्त या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंमुळे.
महिला संपले की तुमचा नंबर.
म्हणून त्यांना त्रिवार वंदन करते. अध्यक्ष महोदय, थोडी शांतता ठेवली तर आम्हाला जरा बरं वाटेल.
बसा बसा.
महिला सशक्तीकरण ही केवळ घोषणा राहू नये, तर ती आपल्याला आपल्या धोरणाच्या आणि कृतीचा केंद्रबिंदू असायला हवी. आजच्या घडीला महिलांनी प्रत्येक क्षेत्रात आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. शिक्षण, विज्ञान, तंत्रज्ञान, राजकारण, शेती, उद्योजकता आणि संरक्षण अशा सर्व क्षेत्रात महिलांनी तिचा ठसा उमटवलेला आहे. प्रत्येक क्षेत्रात महिलांना उंच भरारी घेताना अनेक अडचणी आणि अनेक संघर्षातून तिला जावे लागते. सामाजिक जबाबदाऱ्या, कौटुंबिक जबाबदाऱ्या यांचे उंबरठे ओलांडताना अनेक मर्यादा तिला आडव्या येतात. मुलींचे लग्न वयातच झाले पाहिजे ही प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते. शिक्षण, नंतर लग्न, नंतर संसार, पुढची वाटचाल. सर्वांच्याच नशिबात सुख असेल असे नाही. प्रत्येकाला सुख आणि दुःख हे आहेतच. आपण आपल्या देशाची संस्कृती जपली पाहिजे. प्रत्येक नागरिकाची ही जबाबदारी आहे आणि त्याच पद्धतीने प्रत्येक महिलेची देखील ही जबाबदारी आहे. आज आपण राजकारण आहोत. आपल्या घराच्या व्यक्तींचा, आपल्या पतीचा, आपल्या भावाचा, आपल्या आईवडिलांचा आणि आपल्या सासू सासऱ्यांचा आपल्यावर विश्वास आहे, जनतेचा आपल्यावर विश्वास आहे, म्हणूनच आज आपण या सभागृहात आहोत.
आपली देशाची संस्कृती आणि परंपरा टिकवण्यासाठी आपल्यापासूनच सुरुवात करावी लागेल. एकत्र कुटुंब पद्धत ही आता जवळपास लोप पावत चाललेली आहे. आजच्या युगात तरुण तरुणींना ते तर बिलकुल आवडतच नाही. घरात आई बाबा नातवंडे असताना घर किती भरलेलं वाटते, परंतु आज फक्त एकटेच पाहिजे आणि जवळ फक्त मोबाईल पाहिजे, एवढंच फक्त आजच्या तरुण आणि तरुणींना ते आवडत असते. बदलत्या काळाप्रमाणे आपण काही गमावलं याचा शोध घ्या. आपल्या आईबाबांना, आपल्या नातेवाईकांना, आपल्या भावाला आणि आपल्या बहिणीला, मैत्रिणीला, आपल्या सुखाला गमावलं, आपल्यात किती दुरावा झाला, आपल्यातले संभाषण देखील बंद झालीत. आईचे अंगाई गीत सुद्धा आपण विसरलोत, पाढे विसरलो, कष्ट विसरलो, बरंच काही विसरून गेलोय. म्हणून माझ्या माता भगिनींना मी विनंती करते, मोबाईल खरोखरच खूप चांगला आहे, परंतु मोबाईलचा वापर हा चांगल्या वेळेसच करा आणि फक्त चांगल्या कामासाठीच करा, अशी मी माझ्या सर्व माता भगिनींना विनंती करते. आजच्या शिक्षणामुळे मुलं मुली खूप पुढं चाललीत, जरूर जा. स्वतःचा निर्णय घेण्यासाठी स्वतः क्षमता त्यांच्यात आली, शिक्षणासाठी परदेशात जाऊ लागली, आनंद वाटतो. लग्न देखील स्वतःच जमवून ती करू लागली. हे जरी खरं असलं, आपण जर पाहिलं तर ही लग्न किती दिवस टिकलीत, किती दिवस त्यांनी आनंदात संसार केला, किती मुलांना त्यांनी जन्म दिला, आज ते सुखी आहेत का? आज तिचं मुलं आईवडिलांची सेवेत आहेत का? म्हणूनच माझ्या या लेकरांना नम्र विनंती करते, घरातील आईवडिलांच्या ज्येष्ठांच्या सल्ल्यांनी आपला निर्णय घ्या. आज प्रत्येक आईबाबांना लेकरांचं चांगलं व्हावं हीच इच्छा असते. आईबाबांचं मन दुखू नका, आईबाबांना दूर करू नका. सारं लक्ष आपल्या लेकरांवर असते. घार उडते आकाशी, घार उडते आकाशी, चित्त असते तिचे पिल्लांपाशी. म्हातारपणी आपल्या आईबाबांना वृद्धाश्रमाची वाट दाखवू नका. जीवनाच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या मुलांची वाट पाहत असतात.
सर्व महिलांना नम्र विनंती, आपल्या मुलींना चांगले सुसंस्कारित करा. आपले सासर तेच आपलं माहेर आहे याची शिकवण द्या. आजची मुलगी उद्याची सून आणि परवाची ती सासू असते आणि नंतर आजी होते. आपल्याला आपल्यापासूनच सुरुवात करणे गरजेचं आहे. शेवटी आपल्याला सारं याच ठिकाणी सोडून जावे लागते. आपण दिलेल्या संस्काराची जतन पुढे घेत राहावे एवढीच आशा. शेवटी स्त्रीने ठरवलं तर सर्व काही ती करू शकते.